तुमचं नाव काय सर? नाव सांगा तुमचं, नाव सांगा, नाव सांगा तुमचं.
और आता टाकली मी.
काय नाव आहे तुमचं? हो, तुम्ही सांगा, काय नाव आहे ह्यांचं? मोहोळकर. काय?
मोहोळकर PM.
Moholkar PM हे जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळा या ठिकाणी शिक्षक आहेत. अतिशय टोकाचं गाव तालुक्यापासून आणि त्या ठिकाणी हे शिक्षक आहेत. गोरगरीब लोकांचे इथं विद्यार्थी शिकतात आणि ह्यांना 70-80 हजार पगार असताना हे रोज पिऊन ड्युटीला येतात. वारंवार यांना सरपंच, ग्रामपंचायतनी हे अध्यक्ष, शालेय समितीचे मुख्याध्यापक यांनी वारंवार सूचना करून देखील यांना कुठलाच फरक पडत नाही. BDO साहेबांना देखील सांगितलंय, हे विद्यार्थ्यांचं नुकसान करणारे शिक्षक हो का दारू पिऊन तोंड फोडून आले तिथं. ह्यांना प्रत्येक वेळेस सूचना करून देखील रोजचाच हा ह्यांचा विषय आहे. यावरती शासनाने गंभीर दखल घेऊन यांच्यावरती कठोर कारवाई करावी. सांगा, मला नोकरीची गरज नाही.
किती किती देता हे?
आता कसं म्हणलात?
हा, गेली नोकरी. हा, बोला.
परत मी पेणारच नाही. घेऊ का PTO?
हा, पीटीओ ऐका की, तुम्ही मागच्या वेळेस
5000.
बायको नोकरीला आहे, ही नोकरीला आहे, ह्याचा घमंड आहे ह्यांना.
बी आम्ही संतोष, हा, आणि मागच्या वेळेस बी तसंच झालं.
आता काय म्हणले?
संतोष गुरुजी होतं ना, त्यांना कसलाच गम नाही त्याचा, नोकरी गेली काय काय झालं.
अहो, मी तुमच्या लेकरांना सरपंच साहेब, मला लेकरांना इतके जीव लावतोय, ओमराजला ह्यांना इतके जीव लावतो.
अहो, जीव लावता आम्ही कुठं नाही म्हणलं, पण पिऊ नका ना.
आम्ही
जीव लावायला आम्ही म्हणलं काय लेकरांना हाणतात मारतात तुम्ही म्हणलंय का? आम्ही काय म्हणलंय तुम्हाला? फक्त तुम्ही पिऊन येऊ नका. तू कधी येऊ नका, शाळेच्या टायमिंग मध्ये 10 ते 5.
बरं, माझ्यासाठी बरं, चला ते झालं.
तुम्हाला काय सांगितलं आम्ही? तुमच्या वैयक्तिक लाईफ मध्ये आम्ही काय हे केलं इंटरफिअर?
बरं हो का तुमचं पडेल जर
तुम्हाला माहिती का? एक दिवस तुम्ही ऐका, रविवार सुट्टीचं नांदणातल्या दाद्यावर ह्या अशी बस केले पिऊन. आम्हाला काय करायचं, तुम्ही कसे बसले काय जरी झालं तरी.
माझ्यासाठी एवढी माफ
पण आम्हाला इथं बघा, तुम्ही फक्त शाळेच्या टायमिंग मध्ये पिऊन येता ह्याचा प्रॉब्लेम आहे. आम्ही तुम्हाला वर्षाखाली पण सूचना दिली का नाही वारंवार?
बरं वाडा दिलाय. आता एकदा मी बोललो ना, मला मी परत वचन नाही बोलणार.
आता वाढ दिला ना, आता तुम्ही काय म्हणले? माझी नोकरी गेली तरी चालते, माझी बायको नोकरीला आहे.
तसं नाही, पण मी पेणारच नाही.
म्हणले का नाही सांगा, म्हणले का नाही? बाकी यांना सांगा की म्हणलात का नाही?
अहो, तुम्ही किती किती बारकाईने करताय.
बारकाईने काय जाऊ विषय. तुम्हाला आम्ही काय सांगितलं, फक्त तुमची बदली करायची आम्हाला, आम्हाला नको, कारण तुमची नोकरी घालून काय आम्हाला फायदा होईल सांगा. माझे पैसे पिसे द्यायचे तुमचे नोकरी काय व्हायचं आम्हाला काय उपयोग नाही, फक्त तुमची नोकरी तुम्ही तुमच्या जिल्ह्यात करा. झालंय आता 5 वर्ष झाले तुम्ही जागेवर, बदली करून घेऊ आम्हाला दुसरे शिक्षक येते चांगले.
हां, बदली सरपंच आहे का नाही?
अहो सर, एक मिनिट ऐका, तुम्हाला सांगतो, ऐका ना, आमचं बंधुराज इथं 600 किलोमीटर अक्षरशः सर्व्हिसला पहिल्यांदा सोडवायला गेलतो का, माझ्या डोळ्यातून पाणी यायचं इतक्या लांब सोडवायला.
बदली नाही, जागाच नाही कुठं बदलीला. प्लीज प्लीज माझ्यासाठी ऐका.
तिकडे ते बी सर खानदेशात येतात.
ऐका, मध्य प्रदेशच्या बॉर्डरवर होते. ऐका, तुम्हाला सांगतोय मी, नोकरीसाठी फक्त लांब राहायची इतक्या.
पडेल
होय, आणि तुम्हाला इथं 10 किलोमीटर 5 किलोमीटर यायला जायला आहे म्हणून मजा वाटते.
इतकी 10 मध्ये झालं का?
आणि तुम्ही सांगताय जोरात मला बायको नोकरीला आहे माझी आणि मला काय गमन नाही.
वाद आहे आता.
होय,
हम्म.
तुम्हाला जर मी जर चूक केली ना तिथं फाशी द्या मला.
हम्म.
आई शपथ नाव केलं आज नाहीच करणार. सरपंच साहेब
सरपंच तुम्ही एकदा बघा.
हो का, तुमची पावर लय भरपूर आहे मला माहिती आहे.
पावरचं काहीच नाही. मी काय सांग, आम्ही पावर वापरली का तुम्हाला सांग? वर्ष झालं तुम्हाला आम्ही काही शब्दाने हे केलं का?
ए अरे
आमची पावरचा विषय नाही. लोक तुम्हाला हवं जसं तुम्हाला इथं शिकायला ठेवलंय का नाही?
मी सामान्य आहे हो.
आहेत आहेत, सामान्य आहेत.
काय करा, भात झालाय का?
तुम्ही जसं
थोडस मग ह्यांना शांत बसवा जरा.
हा चला चला लवकर खाली बसा.
चला
ते आम्हाला लोकांचं ऐकावं लागतं, तुमच्यासाठी फक्त प्रेमापोटी तुमच्यासाठीच आम्ही ऐकतो लोकांचं. काय गरज आहे सांगा आम्हाला ऐकून घ्यायचं? आमचा कारभार सगळा स्वच्छ आहे.
आता पेतान का?
नाहीच, कधीच नाही.
हा,
वादा आहे
नक्की पेणार नाही तर?
नाही.